माझे नाव तेजस संदीप घोरपडे, राहणार आस्तगाव. मी शिर्डी साईबाबा महाविद्यालयात शिकत असून BCA course करत आहे. MKCL Sarthi Gaikwad classes यांनी मला येथे कोर्स करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. मला या कोर्समधून यशाची मानसिकता हा मी पहिल्या सेक्शनमध्ये शिकलो. त्यामध्ये मला यश कसे मिळवायचे, यश मिळवण्यासाठी काय काय केले पाहिजे हे संपूर्ण ज्ञान आले. तसेच वेळेचे मॅनेजमेंट कसे करायचे, इंग्लिश वाक्य भूतकाळात कसे बोलायचे आणि तेच भविष्यकाळात त्याचा बदल कसा करायचा हे मला MKCL Sarthi या कोर्समधून समजले. त्यामुळे मी MKCL Sarthi आणि गायकवाड क्लासेसचे आभार मानतो की त्यांनी मला ही सुवर्ण संधी दिली. धन्यवाद.
सारथी व MKCLच्या शासकीय मोफत संगणक कोर्सेससाठी तसेच MSCIT व क्लिक कोर्सेससाठी विविध वैशिष्ट्यांसह असणारं तुमचं आवडतं एकमेव पुरस्कारप्राप्त प्रशिक्षण केंद्र गायकवाड क्लासेस. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष भेट द्या. Gaikwad computer centre and coaching classes, Rahata.